जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश, शारदा आणि जगदीश स्वरूप सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. समर्थ करुणाष्टके आदरणीय Sandhya Kolhatkar यांनी लिहिलेल्या, गीतांजली प्रकाशनने प्रकाशित केलेल्या आणि सौ अनघा शहा यांनी तांत्रिक बाजू सांभाळलेल्या समर्थ रामदासांच्या करुणाष्टकावरील अभिवाचनाचा आज एकोणचाळीसावा भाग. श्रीरामाचे उपकार या करुणाष्टकावरचं विवेचन आज आपण ऐकणार आहोत. श्रीरामाचे उपकार. हिणाहून मी हीण जैसे भिकारी, दिनाहून मी दीन नाना विकारी. पतितांसी रे आणि हाती धरावे, समर्था तुझे काय उत्तीर्ण व्हावे. जनी भक्ती नाही मनी भाव नाही, मला युक्ती ना बुद्धी काहीच नाही. कृपाळूपणे राज्य रंकासी द्यावे, समर्था तुझे काय उत्तीर्ण व्हावे. बहुसाल अन्याय कोट्यान कोटी, रघुनायके घातले सर्व पोटी. किती काय गुणांसी म्या आठवावे, समर्था तुझे काय उत्तीर्ण व्हावे. समर्थे दिले सौख्य नाना परीचे, सदा सर्वदा जाणसी अंतरीचे. लळे पाळिले तू कृपाळू स्वभावे, समर्था तुझे काय उत्तीर्ण व्हावे. दीनानाथ हे ब्रीद तासाच केले, म्हणे दास भक्तांसी रे उद्धरिले. सुखे सांडणे या देहाचे करावे, समर्था तुझे काय उत्तीर्ण व्हावे. श्रीराम. हिणाहून मी हीण. श्री समर्थांनी सद्गुरूचे आपल्यावर किती उपकार असतात ते सांगण्यासाठी हे करुणाष्टक लिहिलं असावं. आईचं ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. ही तर सद्गुरू माऊली आहे. सद्गुरू माऊलीचं ऋण फेडणं अशक्य आहे. किंबहुना त्या ऋणात राहणंच योग्य असतं. म्हणून श्री समर्थ आपल्या सद्गुरूंना म्हणतात, समर्था तुझे काय उत्तीर्ण व्हावे. हे ध्रुवपद निश्चितच महत्त्वपूर्ण आहे.
उत्तीर्ण होणे म्हणजे उतराई होणे. माझ्यासारख्या हीन दीन पतित असलेल्या भिकारी व्यक्तीला तू आपलंसं केलंस, यात मी धन्यता मानतो. आदिवासी शबरीला आपलंसं म्हटलंस, अहल्येचा उद्धार केलास. तुझ्या हृदयात करुणा असल्यामुळे युद्धात जखमी झालेल्यांना तू संजीवनी दिलीस. तू तुझ्या भक्तांना सतत बळ देत असतोस. माझ्यासारख्या दासाला, पतिताला तू पावन करतोस. ही प्रेरणा तुझ्याकडूनच मी घेतली आहे. रंगनाथ गोसाव्याला अनेक व्यसनं होती, पण तो उत्तम गात असे. त्याच्यावर कृपा करून श्री समर्थांनी त्याला मुक्त केलं. पाली येथे मठाधिपती केलं. बहुजन समाजातील अनेकांचा उद्धार केला. मशा महार आणि दत्ता न्हावी हे त्यांचे पट्टशिष्य होते. हिणांहून मी हीण जैसे भिकारी. जेव्हा आत्मतत्व जीवभाव धारण करतं तेव्हाच ते पतित होतं. त्यात आसक्ती निर्माण होते तेव्हा ते हीन होतं. पुढे तमोगुणाचं प्राबल्य निर्माण होतं तेव्हा ते दीन लाचार होतं. असं सर्व असतानाही आपल्या भक्ताला हात देऊन तू त्याचा उद्धार करतोस आणि आपलं पतित पावन हे ब्रीद कायम राखतोस. तेव्हा खरंच तुझं उतराई होणं कसं शक्य आहे? जनी भक्ती नाही मनी भाव नाही. तुझी कृपा असल्याशिवाय रंकाचा राव होणं अवघड आहे. हे पारमार्थिक राज्य तू मला दिलंस, कारण तूच करता करविता आहेस. पण रावाला अहंकार निर्माण झाला तर त्याचा रंक करायलाही तू मागे पुढे पाहत नाहीस. असं तुझं कर्तृत्व आहे. मनी नाही भाव देवा मला पाव अशी वृत्ती अहंकार वाढवते. हे लोकांना पटवण्यासाठी तुला तुझं कर्तृत्व दाखवावं लागतं. खरं तर तू करुणी अकर्ता आहेस, तसंच आत्मतत्व आहे. पण जीवाला अहमपणामुळे कर्तृत्व भाव निर्माण होतो. तो दूर करण्यासाठी तू हे सर्व करतोस याची मला जाणीव आहे. ती जाणीव सर्वसामान्य जनांमध्ये असतेच असं नाही. मला युक्तिबुद्धी देणारा तूच आहेस. हे सर्व दान माझ्या पदरात टाकून तू मला कृतकृत्य केलंस. त्या ऋणातून मी कसा उत्तीर्ण होऊ? ही समर्थांची भावना असावी. इंद्रिय ही उपकरणं आहेत. तो चालवितो म्हणून ती चालतात हे भान असेल तर गर्व आणि कर्तृत्वाचा पुंज चढणार नाही.
सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वची काय मानुषाचे, असं श्री समर्थ दासबोधात म्हणतात. बहुसाल अन्याय कोट्यानुकोटी, तू दिलेलं कार्य करताना माझ्या हातून कदाचित अन्याय झाले असतील, ते तू माफ केलेस, तू मला अभय दिलंस. तुझ्या गुणांचं वर्णन करावं तेवढं थोडंच आहे. लळे पाळिले तू कृपाळू स्वभावे, तुझं दर्शन देऊन तू मला संतुष्ट केलंस. पुढचं देवकारण, देशकारण, राजकारण, स्वराज्य संस्थापन करण्यासाठी प्रेरणा देणारा तूच आहेस. हे कार्य करण्यासाठी बुद्धी, शक्ती, युक्ती सगळं देणारा तूच आहेस. तू कायम मला पाहिजे ते दान दिलेलं आहेस. तुझ्या ऋणातच राहणं मला आवडेल. तुझी कृपा असल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. घर सोडलं तेव्हा आईचं कृपाछत्र गळून पडलं, तेव्हापासून तूच माझी माऊली आहेस हे लक्षात घेऊन माझे सर्व कोड कौतुक तू केलेस, हट्ट पुरवलेस, मला कधीच काही कमी पडू दिलं नाही. मी अशा या सद्गुरू माऊलीच्या ऋणातून कसा उतराई होणार? सुखे सांडणे या देहाचे करावे. श्री समर्थ म्हणतात, माता हट्ट पुरवते हे लक्षात आलं की लेकरू जरा जास्तच हट्ट करतं. तसंच आणखीन एक हट्ट तू नक्की पुरवशील याची खात्री आहे. आता या देहामध्ये मला अडकवून ठेवू नकोस. तुझं कार्य करण्यासाठी हा देह हे साधन मला गरजेचं होतं. कार्य करण्यासाठी त्या देहाची योग्य काळजी मी तुझ्या कृपेने घेतली होती. आता कार्य पूर्ण झालेलं आहे, तेव्हा हा पंचभूतिक देह तुझा तुला परत द्यायला हवा. तो तू परत घे एवढीच विनंती आहे. तेवढी तू पूर्ण करशील याची खात्री आहे. हे उपकार मी कधीच विसरणार नाही. श्रोते हो, सद्गुरूचं सत्शिष्यावर असलेलं प्रेम, त्याचे उपकार समर्थांनी या करुणाष्टकातून सांगितले. आता खरा देव तो आदरे ओळखावा याविषयीचं समर्थांचं जे करुणाष्टक आहे त्याबद्दल आपण पुढच्या भागामध्ये जाणून घेऊ. आज आता इथेच थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. जय जय रघुवीर समर्थ.